नाही, काल आपण आपल्या सर्वांना माहित आहे की 2 दिवस त्यांची तब्येत ठीक नव्हती, ताप होता, ते त्यांच्या दरेगावी होते आणि काल दुपारी दरेगावावरून ते मुंबईत आले. मी औरंगाबादला होतो, त्यामुळे आज मुंबईत आल्याबरोबर तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी भेटण्यासाठी आलो होतो. अजूनही तब्येतीचं संपूर्ण ट्रीटमेंट चालू आहे, त्यामुळे नाही डॉक्टर वगैरे आता ऑब्झर्वेशन चाचण्या आता होते डॉक्टर, पण न भेटता मी यांना डॉक्टर शिंदे त्यांना भेटलो, श्रीकांत शिंदे साहेबांना, आणि निघालो. तब्येतीची ठीक आहे काय?
आज आराम करणार दिवसभर असं करतात सर्व बैठक रद्द केली.
हां हां नाही, आराम करावा लागेल आज.
त्या ज्या बैठका होत्या महायुती बरोबर होत्या आणि काही आमदारांना बोलत.
नाही नाही, ते काय मला काही कल्पना नाही, कसल्याही बैठका नव्हत्या, आमदार बिमदार काही आपल्या बैठका नव्हत्या. त्यामुळे मला आता एका PA ने सांगितलं की कोणीतरी TV वाले असे चालवत आहेत की आमदारांची <clears throat> बैठक बोलवली, काहीच बैठक नाही.
सर, एक सर्वांचं लक्ष लागलं खाते वाटपाकडे, तुम्ही एक सिनियर नेते आहात, काय कसं काय होणार पुढे?
नाही, ते सगळं सर्वस्वी अधिकार आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांचे आहेत आणि ते जे ठरवतील ते 100% सर्वांना सर्वमान्य.
आता तुम्ही भेटले का?
मुख्यमंत्रीचा दावा अजून सोडले, अजूनही आपला आहे कसं?
आता ते
गृह खातं सर, गृह
तुम्ही आता आतमध्ये भेटलेत आणि अजित ज्या दिल्लीला.
नाही, ते आम्ही त्या प्रोसेसमध्येच नसल्यामुळे काय बोलणार त्याच्या, आम्ही कोणीच त्या प्रोसेसमध्ये नाही. सर्वस्वी सर्व अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेले आहेत. ते जे निर्णय घेतील ते शिरसावंद्य, एवढा सगळ्या आमदारांचं क्लिअर कट म्हणणं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.